नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, gramsevak पदाची अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आफ्टर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. पाहुयात सविस्तर कोणत्या जिल्हा परिषद अंतर्गत अपडेट आलेली आहे ते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला या भरतीसंदर्भात योग्य माहिती भेटेल. तसेच विद्यार्थी मित्रांनो, कंत्राटी gramsevak या पदाकरिता after document verification final selection list आल्यानंतर तुम्हाला जॉईनिंगचे आदेश कधीपर्यंत भेटतील हे देखील आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा विद्यार्थी मित्रांनो, संवर्ग कंत्राटी gramsevak जाहिरातीनुसार एकूण रिक्त पदे सोळा, कंत्राटी gramsevak पदासाठी उमेदवारांची अंतिम निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. जे काही पॅरलल रिझर्वेशन आहे, समांतर आरक्षणानुसार या ठिकाणी यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार उम उमेदवारांचे निवडीचे प्रवर्ग देण्यात आलेले आहे. दिव्यांगसाठी एक जागा या ठिकाणी भरली गेलेली आहे ॲज पर रिक्रुटमेंट ॲडव्हर्टाइजमेंट. या ठिकाणी बैठक क्रमांक पाहू शकता, उमेदवारांचे नाव तसेच ज्या प्रवर्गातील उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे त्या प्रवर्गाचं नाव आणि निवडीचा प्रवर्ग म्हणजेच काय तर ज्या प्रवर्गातून उमेदवाराचं सिलेक्शन झालेलं आहे त्या प्रवर्गाचं नाव या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी तुम्हाला शो होत आहे. तसेच इतर जे काही दि आता हे दिव्यांग उमेदवार आहे त्यामुळे दिव्यांगत्वाचा प्रकार या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी पाहाव्यास भेटत आहे. ठीक आहे, तर पहा कंत्राटी gramsevak तसेच अंतिम प्रतीक्षा यादी देखील या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार आहे. ॲज पर जी काही सिलेक्शन final selection list आहे त्यानुसारच तुम्हाला फायनल वेटिंग लिस्टवरती जे उमेदवार आहेत अशा उमेदवारांचे नाव देखील तुम्हाला या यादीमध्ये पाहता येणार आहे. ठीक आहे, आता दिव्यांगच्या वेटिंग लिस्टवरती दोन उमेदवार आहेत पहा. ओके, सो यांचं बैठक क्रमांक देण्यात आलेला आहे, तसंच उमेदवारांचे नाव आणि प्रवर्ग. ओके, सो त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हे पी डी एफ मी शेअर करत आहे, त्यावरती पी डी एफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तो पी डी एफ डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. आता पहा, जे काही महत्त्वाची सूचना जी जॉईनिंग संदर्भात आहे ते आपण पाहूयात. दिव्यांग कल्याण विभाग, ओके, सो ही सूचना दिव्यांग विभागासाठी आहे. ओके, सो दिव्यांग कॅन्डिडेटनी या ठिकाणी ही पी डी एफ रीड करून घ्यायचं आहे, त्यासंबंधित पहा. आता सर्वसाधारण खुल्या वर्गासाठी आपण पाहूयात, जेणेकरून तुम्हाला दोन्हीसाठी सेमच असणार आहे. दिव्यांग कॅन्डिडेट असो किंवा जे काही इतर कॅटेगरीमधून कॅन्डिडेट असो त्यांच्यासाठी सेवा प्रवेश नियम सेमच असणार आहे. परंतु पहा, खुल्या प्रवर्गामध्ये अंशकालीन उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे सदरील पद खुला खुला सर्वसाधारणामधून भरण्यात येत आहे. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो, ओपन जनरल या कॅटेगरीमधून उमेदवार उपलब्ध झाल्या न कारणा कारणामुळे या ठिकाणी काय करणार, जे काही पॅरलल रिझर्वेशन आहे, जे उमेदवार वेटिंगवरती आहेत अशा उमेदवारांना या ठिकाणी संधी दिलेली आहे. ठीक आहे, तर पहा त्यांची नियुक्ती म्हणजेच काय तर फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये त्यांच्या नावाचा समावेश करून घेण्यात आलेला आहे. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय चार मे दोन हजार बावीसमधील मुद्दा क्रमांक अकरा ब नुसार निवड करण्यात आलेले उमेदवार विहित मुदतीत रुजू न झाल्यास अंतिम परी प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांकडून त्यांच्या कागदपत्राची पडताळणी करून कागदपत्रे योग्य असल्यास पात्र उमेदवारांमधून सदरील रिक्त पदं भरण्याची कार्यवाही करण्यात येईल असं या ठिकाणी देखील म्हटलेलं आहे. ठीक आहे, आता हा जे काही सेवा प्रवेश नियम आहे त्यानुसार तुमचं जरी नावाचा समावेश या लिस्टमध्ये असेल तर तुम्ही ज्यावेळेस ज्या जे काही लिस्ट आता प्रसिद्ध झाली त्या दिनांकापासून एक कालावधी देण्यात आलेली आहे, त्या कालावधीमध्ये जर तुम्ही कार्यालयीन वेळेमध्ये जर तुम्ही जॉईनिंग करून घेतली नाही तर पहा सदरील यादीमधून तुमचं नाव या ठिकाणी कमी करण्यात येईल. तसंच जे काही अंतिम प्रतीक्षा यादीमध्ये आहेत, फायनल वेटिंग लिस्टमध्ये जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना या ठिकाणी संधी दिली जाणार आहे. आफ्टर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यांना जॉईनिंग संदर्भाचे आदेश देखील देण्यात येणार आहे. ठीक आहे, तर पहा सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक चार मे दोन हजार बावीसमधील मुद्दा क्रमांक अकरा अ नुसार निवड समितीने तयार केलेली निवडसूची एक वर्षासाठी किंवा निवडसूची तयार करताना ज्या दिनांकापासून रिक्त पदे विचारात घेण्यात आली आहेत त्या दिनांकापर्यंत यापैकी जे नंतर घडेल त्या दिनांकापर्यंत विधिग्राह्य राहील, त्यानंतर ही निवडसूची व्यपगत होईल. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो पहा आता ही जी काही निवडसूची देण्यात आलेली आहे या निवडसूचीचा कालावधी एक वर्षासाठी असणार आहे. जरी तुमचं नाव या ठिकाणी या लिस्टमध्ये समावेश असेल तर एक वर्षापर्यंत व्हॅलिडिटी या लिस्टची असणार आहे. एक वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी जॉईन करून घेऊ शकता किंवा प्रतीक्षा यादीचं जो काही कालावधी आहे ते एक वर्षासाठी या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे ॲज पर जे काही शासन निर्णय आहे चार मे दोन हजार बावीसचा मुद्दा क्रमांक अकरानुसार. ठीक आहे, तर पहा नंतर ही निवडसूची व्यपगत होईल किंवा नष्ट होणार आहे. ठीक आहे, सो याची नोंद सर्व विद्यार्थ्यांनी किंवा उमेदवारांनी घ्यायचं आहे. जाहिरातीमधील मुद्दा क्रमांक सतरा पॉईंट सोळामध्ये नमूद करण्यात आल्यानुसार जे उमेदवार कागदपत्र छाननीच्या वेळी मूळ कागदपत्र दर्शविण्यास असमर्थ ठरतील असे उमेदवार निवडीस पात्र राहणार नाहीत असे नमूद आहे. त्यानुसार गुणवत्ता यादीतील गुणानुक्रमे पात्र असलेले उमेदवार यांचा अंतिम प्रतीक्षा यादीमध्ये कागदपत्रे पडताळणीच्या अधीन राहून समावेश करण्यात आलेला आहे. ठीक आहे, जे काही प्रतीक्षा यादीमध्ये उमेदवार आहेत यांचा अंतिम जे काही समावेश झालेला आहे ते कागदपत्राच्या अधीन राहून या ठिकाणी समावेश करून घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, सो ही अपडेट जी आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो जिल्हा निवड समिती तथा जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम, ओके, सो वाशिम जिल्हा परिषद अंतर्गत या ठिकाणी ही अपडेट आलेली आहे. फायनल मेरिट किंवा जे काही फायनल निवड यादी आहे ग्रामसेवक या पदासाठीची ती व्या वाशिम झेडपी अंतर्गत या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा आणखीन एक महत्त्वाची अपडेट ती वाशिम जिल्हा परिषद अंतर्गत आलेली आहे, ती म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाकरिता देखील या ठिकाणी अंतिम जी काही final selection list आहे, फायनल निवड यादी उमेदवारांच्या नावाची प्रसिद्ध झालेली आहे सी ई ए स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठीची. विद्यार्थी मित्रांनो याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप् डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून घ्यायचं आहे. तसं की इतर पदाचे देखील मी तुम्हाला सांगितलं आहे, सी ई ए जे काही स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाची देखील पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. अंतिम निवड यादी आलेली आहे. या यादीमध्ये तुमचं नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला ज्या काही निवड सूची संदर्भाचे आदेश आहेत, एकतर तुम्हाला जॉईनिंग संदर्भात मेल येईल, ठीक आहे, तुम्हाला मेल वेळोवेळी चेक करत राहायचं आहे. मेलवरती तुम्हाला एकतर जॉईनिंग संदर्भाच्या ऑर्डर देतील किंवा ॲज पर रिक्रुटमेंट रूल पोस्टाने देखील तुम्हाला या ठिकाणी जॉईनिंग लेटर किंवा ऑर्डर या ठिकाणी येऊ शकते. सो ही पोस्टाने जशी ओल्ड प्रोसेस झालेली आहे, पण आता लेटेस्टमध्ये ज्या काही ऑर्डर येत आहेत त्या मेलवरती तुम्हाला येत आहेत, त्यामुळे तुम्हाला मेल चेक करत राहायचं आहे, ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट आलेली आहे. इतरही महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे आणि माहिती समजलेली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.